तर आज आपण 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये गाजराचा हलवा बनवणार आहे आणि बघू शकताय अगदी रसरशीत असा हा हलवा दिसतोय. आणि मुख्य म्हणजे ना ही गाजर आपण किसणार नाहीये, तर किसणार नाहीये तर करणार कसं आहे, त्यासाठी आहे ना आपण हा गाजराचा हलवा कसा केला आहे ना त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना ही घेतली आहेत गावठी गाजरं आणि बघू शकताय जे आपले रेग्युलर गाजरं असतात ना मार्केटमध्ये मिळतात त्याच्यापेक्षा याचा कलर थोडासा वेगळा आहे. आणि गावची गाजरं आहेत ना ही कलरला थोडीशी फिकी असतात बघा, पण गोड आहे ना आणि गोडीला सुद्धा कमी असतात, पण याचे फायदे जास्त असतात. आता ही गाजराला दिसत असेल तुम्हाला केसर आहे, त्यासाठी ना ही गाजर आपल्याला किसून घ्यायचे. तर किसून म्हणजे जे वरचं जे साल आहे ना आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला काय वाटेल किसून घ्यायचं म्हणजे डायरेक्ट किसणीवर आपल्याला किसून घ्यायचं आहे का, तर नाही. आणि बऱ्याचदा कसं होतं ना गाजरं किसायची म्हटली ना की मुलांमध्ये भांडण लागतं, मी एवढंच किसणार, मी तेवढंच किसणार असं असतं. तर आमच्यासुद्धा घरात तसंच असतंय. तर त्यासाठी ना इथं मी ही ट्रिक वापरली आणि आपल्याला काय करायचं ना याचा पुढचा आणि मागचा भाग काढून घ्यायचा आहे. तर पुढचा जो भाग असतो ना तो बुडक्याचा भाग असतो, म्हणून आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि थोडासा काळसरसुद्धा असतो. आता ही गाजरं आहेत ना अगदी पटपट पटपट बघा मी अगदी काही मिनिटातच सगळी अशी साफ करून घेणार आहे. आणि बघू शकता इथं ही सगळी गाजरं आहेत ना मी वरची साल काढून घेतली. आता यावर आहे ना पाणी घालायचं आहे आपल्याला आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आता गाजर साफ केल्यानंतर किसलं वरची साल असते ना ती काढल्यानंतर का साफ करायचं, थोडीशीच बघा माती राहतेच, कारण गाजर हे ना जमिनीमध्ये असतं म्हणून थोडीशी तरी माती राहते, म्हणून साफ करून घ्यायचं. आता यातलं हे पाणी ना आपल्याला काढून घ्यायचं आहे. ते बघा आता यातलं हे पाणी सगळं मी उपसून घेते. आता इथं मी घेतलाय एक चॉपिंग बोर्ड घेतलाय. आपल्याला हे गाजर किसायचं नाहीये, तर काय करायचं असं बारीक बारीक चाकून आहे ना कापून घ्यायचंय. तर तुम्ही आहे ना डायरेक्ट अख्खीसुद्धा बघा घालू शकता किंवा एका गाजराचे आहे ना फक्त 4 तुकडे करायचे, पटकन असं होऊन जातं. आणि जो मधला भाग असतो ना तर तो मधला भाग काढायचा तुम्हाला असेल तर काढू शकता, पण शक्यतो नाही काढायचा. कसं एकतर वेळ कमी असतो, हे काढत बसा ते काढत बसा, म्हणून मधला भाग नाही काढायचा. आणि हे ना गावठी गाजर आहेत की नाही बघा डोळ्यासाठी खूप फायदेशीर आहेत. तर आहे ना तुम्ही गावठी गाजराचा आहे ना सकाळच्या अनुशापोटी जर आहे ना ज्यूस करून पिलात ना गाजराचा आणि बीटाचा, तर ही माझ्या आजीची टिप आहे तुम्हाला की आहे ना गावठी गाजराचा आहे ना ज्यूस करून जर आवर्जून पिला ना तर डोळ्यांसाठी आणि शरीरामध्ये जर हिमोग्लोबिन कमी होत असेल तर त्यासाठी ना खूप फायदेशीर आहे. तर ही गाजरं आहेत ना बघा ही तर मी सगळी काढून घेतलेली आहेत.
एकसारखी अशी कट करून घेतलेली आहेत. तर ही गाजर आपण करणार आहे वन पॉट, जास्त भांडी भरवायचं टेन्शन नाही, अगदी त्याच ह्याच्यामध्ये आपण एकाच वेळेला करून घेणार आहे. तर इथं घातलं आहे मी देशी गाईचं तूप. तर गाजराचा हलवा म्हटला ना तर देशी गाईचं तूप, वाव, मस्त असं कॉम्बिनेशन लागतं. आता इथं नाही घेतली वेलची, आणि वेलचीसुद्धा बघा मी वेलची पूड वगैरे काय करून घेतलेली नाही आहे, फक्त त्याची वरचे जे टर्फल असतं ना ते फक्त मोकळं केले आणि हे ना आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे गाजर तुपावर. आता तुपावर का परतून घ्यायचं, कारण आहे ना जो तुपाचा आहे ना वास आहे ना तो गाजराला अगदी छान लागतो आणि गाजराची चवसुद्धा बघा खूप छान लागते. आता आपण बऱ्याचदा काय करतो की गाजर किसतो आणि मग ते तुपावर भाजतो, साखर घालतो, दूध घालतो आणि शिजायला टाकतो. तर ही प्रोसेस आहे ना एवढी लाँग प्रोसेस करायची नाही आपल्याला, अगदी झटपट करायचे त्यासाठी. आणि आहे ना तुम्ही हे एका साईडला आहे ना शिजत घातलं आणि कोणतंही बघा कामसुद्धा करू शकता. असं नाही की किसत बसायचं आहे त्याच्यासाठी एवढी खटपट नाही करत बसायची आहे. आणि थंडीमध्ये तर जास्त खटपट करूशी वाटत नाही बघा, तर त्यासाठी इथं ट्रिक वापरली आहे मी. तर बघा इथं आहे ना एखाद दुसरा मिनिट हाय फ्लेमवर हे गाजर चांगलं असं परतून परतून घेतले. आता परतत असताना काही काही गाजर बघा खाली बाहेर उडत आहेत, कारण ना माझा जो कुकर आहे ना तो आहे छोटा आणि 1 किलोचं बसतं बरं का याच्यामध्ये. असं काही नाही की अर्धा किलो गाजर आणि 1 किलोचा कुकर, तर बरोबर मापात झालेलं आहे ते. तर हे गाजर आहे ना आपल्याला चांगलं असं हाय फ्लेमवर परतून परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये ना आपल्याला पुढचं जे जिन्नस घालायचं आहे ना तर मी इथं घालणार आहे आपली देशी गाईचं जर तुमच्याकडं दूध असेल ना तर दूध घालू शकता, पण माझ्याकडं रोज येतं ते म्हशीचं दूध येतं आणि ते फुल फॅट म्हशीचं दूध घालणार आहे मी यामध्ये. तर बघा मी आहे ना चांगलं 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवर किती व्यवस्थित असं परतून घेते. तर ही ट्रिक आहे बघा, जितकं गाजर तुम्ही परताल ना तितका आहे ना गाजराला वास चांगला लागतो. आता हे परतत असताना बघा यामध्ये आता मी दूध घातलेले आणि हे ना दूध 1 kilo गाजर आहे त्यासाठी दुधाचं प्रमाण जर म्हणाल नाही तर अर्धा ग्लास दूध घातलेले. तर माझ्याकडं रोजचं 1 लिटर दूध येतं, त्यातलं अर्धा लिटर असंच जातं आणि अर्धा लिटर मी यामध्ये वापरलेले. तर इथं आहे ना हे आणि जी दुधाला बघा साई येते ना तर ती साई आपल्याला वेस्ट घालवायची नाही, त्याचा वापर अगदी काय होतो तर आपण ज्यावेळेस आहे ना साई गाजरामध्ये घालतो ना तर त्यामुळे ना गाजर आहे ना गाजराचा हलवा अगदी दाणेदार अगदी खाव्या घातल्यासारखा होतो, म्हणून साई आपल्याला वेस्ट घालायची नाही आहे. आता यावर मी झाकण लावले आणि मीडियम हीटवर 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर बघू शकताय तुम्ही 2 शिट्ट्या व्यवस्थित आणि 2 शिट्ट्यांमध्ये ना बघा गाजरसुद्धा चांगलं असं शिजलेलं आहे. आणि हे ना आपल्याला आता मी गॅस खाली घेणार आहे गॅसवरून कुकर आणि मॅशर घेतला आहे, पोटॅटो मॅशर. आणि ह्या पोटॅटो मॅशरने आपल्याला छान असं मॅश करून घ्यायचं आहे. तर मॅश करत केल्यानंतर बघा यामध्ये ना अख्खा गाजराचा आहे ना तुकडा किंवा चंक्स दिसत नाही आहेत तुम्हाला. तर आहे ना मॅश करताना व्यवस्थित मॅश करायचं, त्यामुळे ना गाजर अगदी किसल्यासारखा गाजराचा हलवा होतो. आता इथं घेतली आहे मी 3/4 कप साखर. तर 1 kilo गाजर होते म्हणून त्यासाठी ना 3/4 कप साखर घेतली आहे मी इथं. आणि हे ना चांगली अशी मिसळून घ्यायची आहे या दुधामध्ये. आता ही गॅसवर मी परत कुकर ठेवलेला आहे आणि साखर आणि दूध हे चांगलं आहे ना आटलं गेलं पाहिजे यामध्ये. आता तुम्ही बघत असाल इथं गाजराचा कलर थोडासा वेगळा आहे, कारण आपण जी गाजर मी घेतली होती ती देशी गाजर आहे आणि मुळात देशी गाजराचा कलर थोडासा फिका असतो. आता फिका आहे त्यासाठी इथं मी काय करणार आहे, तर तुम्ही आहे ना यामध्ये फूड कलर घालू शकता. फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर घालायचा नसेल ना, नाही घातलात तरी हरकत नाही आहे, पण दिसायला छान वाटतो म्हणून इथं मी अगदी थोडासा पिंच भरूनच फूड कलर घालून घेणार आहे. आता बघा फूड कलर बघितला तुम्ही, अगदी पिंच कलर अगदी पिंच भरूनच घेतला आहे मी, जास्त घेतलेला नाही आहे. कधी कधी काय होतं ना, गाजरं जर आहे ना अगदी लालसर असतात आणि कधी कधी आहे ना गाजर अगदी कमी लालसर असतात. तर कमी लालसर का असतात, तर जास्त जर थंडी जर झाली ना तर आहे ना गाजराचा रंग बदलतो. आणि आता सध्या तरी आहे ना गावाकडे आहे ना थंडी खूपच जास्त आहे, त्याच्यामुळं गाजराचा रंग बदलतो. आता इथं आहे ना मी घेतला आहे हा चॉपिंग बोर्ड आणि या चॉपिंग बोर्डवर आपल्याला आहे ना बदाम आणि पिस्ता असे रफली चॉप करून घ्यायचा आहे. तर तुम्ही आहे ना बघा अगदी पल्स मोडवर आहे ना मिक्सरमधून सुद्धा काढून घेऊ शकता, पण आहे ना असे चंक्स दाताखाली आले ना तर खायला छान वाटतात म्हणून इथं. आणि तसंही आहे ना बघा बदाम आणि गाजराचा हलवा कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आणि तुम्हाला माहिती आहे बदामसुद्धा आहे ना थंडीमध्ये शरीरासाठी आवश्यक आहे आणि शिवाय ना गाजराचा हलवासुद्धा शरीरासाठी पोषक आहे. तर आहे ना इथं माझ्या वडिलांची एक तुम्हाला गोष्ट सांगायची वाटते मला, तर काय तर आहे ना माझ्या वडिलांचं असं म्हणणं असायचं की ज्या सीझनला ज्या ज्या भाज्या उपलब्ध असतात ना त्या त्या शरीरासाठी गेल्याच पाहिजेत, खाल्ल्याच पाहिजेत. तर बघा इथं आहे ना बोलता बोलता साखर आणि दूध व्यवस्थित असं आटवून घेतलेले. आता यामध्ये मी घालणार आहे खवा. तर मी आहे ना हा खवा फ्रीजमधून नुकताच काढला आणि डायरेक्ट घातला, त्याच्यामुळे ना याचे थोडेसे मोठे मोठे तुकडे तुम्हाला दिसत असतील. तर काही हरकत नाही घाबरायची. असा जरी आपण यामध्ये ना खावा टाकला ना तरी तो विरघळला जातो आणि खाव्याने आहे ना अगदी दाणेदार असा हा हलवा होतो. आणि गाजराचा हलवा म्हटलं ना की त्याला आहे ना खावा हवाच. जरी खावा नसेल घालायचा असेल, नाही घातला तरी काही हरकत नाही आहे. आता बघा खावा घातल्यानंतर आहे ना यातलं पाणी पूर्ण दूध आहे ना आटवून गेलेले आणि हा आपण हलवा वन पॉट केला आहे, अगदी झटपट केला आहे. आता यामध्ये ना आपल्याला घालायचं आहे काजूचे तुकडे. तर आपला हा हलवा आहे ना रेडी झालेला आहे आणि बघू शकताय अगदी रसरशीत असा हा हलवा दिसतोय. आणि माझ्याकडे तर ना आठवड्यातून 2 वेळा असा हा हलवा करतेच करते मी. आता इथं आहे ना आपण सर्व कसा करायचा ना हलवा तो बघणार आहे. तर बघा तुम्हाला आहे ना मी इथं सर्विंग बाउलमध्ये काढते आणि गरमागरम हलव्याचा आहे ना वास, वाव अगदी सुंदर येतो वास. आणि मला आहे ना तुपाचा वास इतका प्रचंड आवडतो, तूप म्हटलं ना, आणि तूप आहे ना थंडीमध्ये ना शरीरात गेलंच पाहिजे, कारण तुपामध्ये ना कसं असतं जे आपली स्नायूंची झीज होत असते ना तर ती झीज आहे ना रोखून धरण्याचं काम तुपामध्ये असतं. तर तूप हे गेलंच पाहिजे शरीरामध्ये. तर इथं आहे ना मस्त असा सर्व करून घेतला आहे आणि त्यावर आहे ना काजू आणि पिस्त्याची गार्निशिंग, वाव मस्तच, एकदम मस्त दिसतं आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. तर एकदा आहे ना या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच खमंग आणि झटपट रेसिपीसोबत.